Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. आदर्शगाव मांजरसुंबा या ठिकाणी विविध विकास कामांचं उद्घाटन तसेच साखर आणि डाळ वाटप कार्यक्रम पार पडलाय. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि माजी मंत्री शिवाजी कर्डिले यांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पडलाय. केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून गावच्या उज्ज्वल भविष्यासाठी विविध योजना मंजूर करून आणल्या असून त्याचं काम सुरू आहे. नगर MIDC येथे नवीन MIDC निर्माण करण्यासाठी प्रयत्न केलेत. त्यामुळं पुढील एक वर्षामध्ये सुमारे 5000 युवकांना रोजगार उपलब्ध होणार आहे. जिल्ह्याच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. 50 वर्षांच्या काळामध्ये विखे परिवारानं नेहमीच जनतेच्या प्रश्नावर काम केलंय. आदर्श गाव मांजरसुंबा या गावानं विकास कामातून कायापालट केलाय. साखर वाटण्याची हिंमत आमच्यात आहे. आमची साखर ज्याला आवडत नाही त्यांनी ती घेऊ नये. आम्ही साखर वाटून मतं मिळवणारे लोक नाहीत. आमचं जनतेशी असलेल्या ऋणानुबंधातून 4 किलो साखर आणि 1 किलो डाळ वाटण्याचं काम सुरू आहे, असं प्रतिपादन खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलंय.
या गावामध्ये साजरा करावा. अनेक विकास कामं मागच्या 1.5 वर्षामध्ये करायचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न केला. माननीय कर्डिले साहेबांच्या माध्यमातून, पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून जे काही आमच्या परीने शक्य झालं ते आम्ही करायचा प्रयत्न करत बऱ्याच गावांमध्ये निधी देण्याचं काम केलं. भविष्यामध्ये देखील ज्यावेळी तुम्ही जे काही काम सांगाल प्रामाणिकतेने, नैतिकतेने कर्डिले साहेबांच्या माध्यमातून ही स्थिती जर राहिली, आपलं सरकार राहिलं, आम्ही पालकमंत्री राहिलो तर मांजरसुंबा गावाला कुठल्याही प्रकारची काळजी करायची आवश्यकता नाही. अनेक निर्णय हे जनसामान्य माणसाच्या कल्याणासाठी आपण घेतले. अनेक निर्णय ज्या दृष्टिकोनातून आपल्या गावाचं भविष्य हे उज्ज्वल व्हावं यासाठी घेतले. मगाशी कर्डिले साहेबांनी सांगितलं की MIDC ला आपण जमीन हस्तांतर केली. मी तुम्हाला आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने खात्री देतो, जेव्हा जमीन हस्तांतराचा विषय आला, 350 कोटी रुपयाची ती जमीन होती.
आणि जर 350 कोटी रुपये जर MIDC ला भरावे लागले असते तर जेव्हा त्या जमिनी MIDC कडून विक्रीला निघतात तर आज जो नगर MIDC मधला विक्री दर आहे तो साधारण 4000 रुपये स्क्वेअर मीटर आहे. बरोबर झालं? जादा आहे पण मी कमी सांगितलं. 4000 रुपये स्क्वेअर मीटर आज जमीन विकली जाते. आपण 350 कोटी रुपयाची जमीन एक रुपयामध्ये MIDC ला दिल्यामुळं आता 1500 रुपये स्क्वेअर मीटरनी नव्या जमिनी MIDCच्या विकायला निघतील आणि नगरचे उद्योजक ते विकत घेऊन अवघ्या एक वर्षामध्ये किमान 5000 लोकांना तिथं नोकरी मिळेल. हा शब्द सुजय विखे पाटील तुम्हाला या ठिकाणी देतो. नगरचा विकास अनेक वर्षापासून रखडलेला होता, तो आता कुठेतरी चालना देण्याचं काम आम्ही करत आहोत. राज्यामध्ये आलेले सरकार, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री आमचे नेते फडणवीस साहेब असतील, अजित पवार साहेब असतील आणि पालकमंत्री विखे पाटील साहेब असतील, कर्डिले साहेबांच्या प्रयत्नातून तालुक्याचे, जिल्ह्याचे आणि संपूर्ण जिल्ह्याचा सर्वांगीण विकास कसा होईल या दृष्टिकोनातून आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आपण काम करत आहोत. आजचा कार्यक्रम हा कुठलाही राजकीय कार्यक्रम नाही. मला कोणावर टीका टिप्पणी करायची नाही, मला कोणावर आरोप प्रत्यारोप करायचे नाहीत. योग्य वेळ येईल तेव्हा मी माझ्यावर केलेले प्रत्येक आरोपाला उत्तर द्यायला सक्षम आहे, पण आज ती वेळ नाही. आज जो उपक्रम घेऊन आम्ही तुमच्या पुढे आलेलो आहोत हे मी थोडक्यात आपल्याला या ठिकाणी सांगतो.
गावठाण ते उंबरवस्ती रस्ता खूप खराब झालेला आहे. त्या रस्त्याचे डांबरीकरण व नूतनीकरणासाठी दादांनी आम्हाला मदत करावी अशी मी त्यांना विनंती करते. गवळी वस्ती, काळामाळा वस्ती, गारमाथा, बुडकी वस्ती येथे स्ट्रीट लाईटची खूप गरज आहे. त्या स्ट्रीट लाईटला पण मान्यता दादांनी आणि कर्डिले साहेबांनी द्यावी अशी मी त्यांना विनंती करते. आमच्या गावामध्ये तुळजाभवानी माता मंदिर या मंदिराला सभामंडपाची गरज आहे. लक्ष्मी माता मंदिर सभामंडपाची गरज आहे. आणि विशेष सांगायचं म्हणजे गावामध्ये लोकवर्गणीतून गणपती मंदिर झालेलं आहे, त्या गणपती मंदिराला पण सभामंडपाची गरज आहे, तरी ती दादांनी आणि कर्डिले साहेबांनी द्यावी अशी मी त्यांना विनंती करते. विशेष मागणी म्हणजे आमच्या या छोट्याशा गावामध्ये चैतन्य गुरु गोरक्षनाथ मंदिराचा जीर्णोद्धार गेल्या 25 वर्षापासून सुरू होता. त्या मंदिराचा जीर्णोद्धार आता जवळजवळ संपलेलाच आहे. गुरु गोरक्षनाथ हे नवनाथांपैकीच एक गुरु असून त्यांचे भक्त राज्यात नव्हे तर पूर्ण देशात आहेत. या मंदिराच्या कलशरोहणासाठी आम्हाला योगी आदित्यनाथ UP CM यांना बोलवायचे आहे, तरी आपल्या सहकार्यातून आणायचे आहे, तरी आपण त्यासाठी पुढाकार घेऊन गावामध्ये योगी आदित्यनाथ यांना आणावं आणि त्या कलशरोहणासाठी आम्हाला मदत करावी. तुम्हाला विशेष सांगायचं म्हणजे या छोट्याशा गावामध्ये, गावाला गाव पण नव्हते, गावामध्ये रस्ते नव्हते, गावाला स्ट्रीट लाईट नव्हत्या, गावाला नळ पाण्याची सुविधा नव्हती. या जालिंदर कदम साहेबांच्या 20 वर्षांच्या कारकिर्दीमध्ये साहेबांच्या प्रयत्नातून आणि
गावामध्ये आपल्या दक्षिण विभागाचे सन्माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील आपल्या गावामध्ये पहिल्यांदा आले, त्यांचं टाळ्याच्या गजरात आपण स्वागत करावं.
हे मध्ये नको येऊ परत.
तसेच आपल्या राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचे माजी मंत्री माजी आमदार शिवाजीराव कर्डिले आणि आपल्या विद्यमान बँकेचे चेअरमन कर्डिले साहेब या ठिकाणी आले, त्यांचंही टाळ्याच्या गजरात स्वागत करावं. तसंच त्यांच्याबरोबर आलेल्या सर्व सन्माननीय पाहुण्यांचं या ठिकाणी स्वागत करतो.
यावेळी सरपंच मंगल कदम, उपसरपंच जालिंदर कदम, शंकर कदम, भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, विवेक नाईक, विजय शेवाळे, ताराचंद डोंगरे, जयराम कदम, भाऊसाहेब कदम, रुपाली कदम, प्रशांत कदम, चंद्रभान कदम, भागवत कदम, गोवर्धन कदम, पांडुरंग कदम यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते.
माननीय मधुभाऊ नगरे, माननीय दादासाहेबजी गोठे.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत. पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर 1, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर 2, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.